आ, किती परत सहन करायचं ओला उबरचे आम आम आमच्यावरची जे बर्डन आहे ते, म्हणजे त्या ओला उबर कंपन्या ह्या आम्हाला अक्षरशः लुटतायत.
ती जे व्हॅक्यूम त्यांना मिळते त्या व्हॅक्यूमचा गैरफायदा घेऊन त्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या चालकांची तर लूटच करतात, पण नागरिकांची, प्रवाशांची पण लूट करतात.
आमची परिस्थिती अशी आहे, फक्त दोन वेळचं खातो आहे आम्ही आणि जगतो आहे, एवढीच आमची परिस्थिती आहे. गाडीचा आमचा इन्शुरन्स कधी क्लिअर नसतो, कधी आमचे टॅक्सेस पे नसतात केलेले आहे. त्यामुळं ह्या कंपन्या आमच्यावरती जबरदस्ती कधी कधी आम्हाला दहा रुपये नऊ रुपये किलोमीटरनी सुद्धा गाडी चालवावं लागते, कारण आमच्यावरती ते तसे इंट्रक्शन असतात कंपन्यांचे.
शास्त्रीय पद्धतीने W P I, C P I, bank rate, C N G rate या गोष्टींचा अभ्यास करून जो रेट काढला आहे त्याच्या वन थर्ड रेटमध्ये यांना काम करायला भाग पाडणं म्हणजे यांची पिळवणूक करणं. त्यामुळे अनेकांनी आत्तापर्यंत आत्महत्या केल्या आहेत. कालसुद्धा सनोज सक्सेना नामक एका कॅब चालकाने आत्महत्या केली आहे.
ओला असेल, उबेर असेल किंवा रॅपिडो असेल, यांच्यामुळे खरं तर ग्राहकांची आणि चालकांची जी काही पिळवणूक होती ती थांबवण्यासाठी बेमुदत आप जे बंद जो आहे तो पुकारण्यात आला होता आणि त्यानंतरच आता रिक्षा संघटना जी आहे, बघतोय रिक्षावाला संघटना जी आहे यांच्यामार्फत आझाद मैदानावरती आमरण उपोषणाची देखील आता हाक देण्यात आलेली आहे. या संदर्भातच आपण अधिक माहिती घेणार आहोत. खरं तर सातत्याने तुमची मागणी असते, जे ओला उबेर ज्या कंपन्या आहेत त्यांच्यामार्फत जे तुम्ही रिक्षा चालक आहेत किंवा ग्राहक आहेत त्यांची वारंवार आपण जर पाहिली तर आर्थिक पिळवणूक अशा पद्धतीने होत असते, तुम्ही आवाज उठवत असता नेहमीच. आता तुमची मागणी काय आहे? आझाद मैदानावर तर तुम्ही खरं तर आमरण उपोषणाची आता तयारी दाखवताय.
मागणी गेल्या अनेक वर्षापासून एकच एवढी बेसिक मागणी आहे की ओला, उबेर, रॅपिडो सारख्या या कंपन्या त्यांना ॲग्रिगेटर लायसन्स घेण्यासाठी सरकारने भाग पाडावं. किती वर्ष या कंपन्या बेकायदेशीररित्या राज्यामध्ये ऑपरेट करणार आहेत? दहा वर्ष झालं या कंपन्यांकडे कुठल्याही जिल्ह्यामध्ये ऑपरेट करायला आता परमिशन नाही आहे, लायसन्स नाही आहे. आपण दुचाकी जरी लायसन्सशिवाय घेऊन गेलो तर आपल्याला दंड पडतो, परंतु ज्या कंपन्या लाखो गाड्या ऑपरेट करत आहेत त्या कंपन्यांकडे लायसन्स नाही आहे आणि अशा प्रकारे ते बेकायदा व्यवसाय करतात, त्यांच्यावर कुठलीही कारवाई आजपर्यंत शासनाने केलेली नाही, याचा आम्ही तीव्र निषेध करतो. ती जे व्हॅक्यूम त्यांना मिळते त्या व्हॅक्यूमचा गैरफायदा घेऊन त्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या चालकांची तर लूटच करतात, पण नागरिकांची, प्रवाशांची पण लूट करतात. फॉर एक्झाम्पल, रोड ट्रॅफिक ऑथॉरिटीने दिलेला दर आत्ता कॅब चालकांना आहे बत्तीस रुपये per kilometre M M R D A रिजनला आणि पुण्यामध्ये पंचवीस रुपये पर किलोमीटर, परंतु या कंपन्या आठ नऊ रुपये पर किलोमीटरच्या रेटमध्ये त्यांना काम करायला भाग पडतात. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे की जो रेट रोड ट्रॅफिक ऑथॉरिटी म्हणजे जिल्हाधिकारी असतील, डी सी पी ट्रॅफिक असतील, आर टी ओ असतील, यांच्या समितीने शास्त्रीय पद्धतीने W P I, C P I, bank rate, C N G rate या गोष्टींचा अभ्यास करून जो रेट काढला आहे त्याच्या वन थर्ड रेटमध्ये यांना काम करायला भाग पाडणं म्हणजे यांची पिळवणूक करणं. त्यामुळे अनेकांनी आत्तापर्यंत आत्महत्या केल्या आहेत. कालसुद्धा सनोज सक्सेना नामक एका कॅब चालकाने आत्महत्या केली आहे आणि असंच हे सुरू राहिलं तर अनेक लोकांचे जीव जातील. त्यामुळे आम्ही सरकारला विनंती करतो की या ओला, उबेरसारख्या कंपन्यांना त्यांनी कायद्याच्या कक्षेमध्ये आणावं आणि काम करायला भाग पाडावं.
खरं तर हे जे कॅब चालक होते सनोज सक्सेना यांच्या आत्महत्येनंतर खरं तर याला आता तीव्र वळण आल्याचं आपण पाहतोय. खरं तर तुम्ही जी बंदची हाक दिली होती ती केव्हापासून होती आणि शासनाने याची काही दखल घेतली होती का?
आम्ही पंचवीस जुलै आम्ही फिफ्टीन जुलैला आझाद मैदानला जेव्हा आंदोलन केलं तेव्हा प्रताप सरनाईक जी परिवहन मंत्र्यांनी आमची भेट घेतली आणि आम्हाला असं सांगितलं की अनेक गोष्टी आहेत पण मी आता सांगू शकत नाही, पण पंधरा दिवसांनी तुमच्या मागणीवरती आम्ही विचार करू. ही गोष्ट कोणालाच पटली नाही, कारण की गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन निवेदनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत आमचा आवाज मांडतोय. पण ज्या केंद्रीय ज्या मंत्रिमंडळात पाच पाच पूर्वाश्रमीचे रिक्षाचालक आहेत ते रिक्षाचालकांच्या प्रती अत्यंत उदासीन अशी भूमिका वारंवार घेत आहे. त्यामुळं आम्ही तेव्हापासनं तीव्र बंदचा निर्णय घेतला. कॅब पुणे, मुंबई, नागपूरचं तर पूर्णपणे बंदच आहेत. स्वतः एअरपोर्ट ऑथॉरिटीने मुंबईच्या ट्विट केलं की आम्ही आता आमच्या इथं गाड्या अवेलेबल नाही आहेत, तुम्ही तुमची तुमची वाहनांची सोय करा. त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रवाशांना फटका बसतोय. प्रवाशांना त्रास होणे आमचा प्रयत्न आहे, ते आमच्यासाठी देव आहेत, कारण की तो आमचा त्यांच्यावरतीच आमचं घर चालतं. परंतु अशा प्रकारची लूटमार केव्हापर्यंत सुरू राहणार आणि याचा कायदेशीर मार्ग निश्चित नोंदवणारे मी उत्स्फूर्तपणे बंद पाळतो.
खरं तर तुम्ही आता म्हटलात की ग्राहक आमच्यासाठी देव आहेत, परंतु यामध्ये जर आपण सगळं पाहिलं तर जे ग्राहक आहेत त्यांनाच मोठा फटका बसतोय. काय तुम्ही अल्टिमेटम काय देताय, किती दिवस हे चालेल?
टेक्नॉलॉजीचा फायदा घेऊन मार्केटमध्ये या कंपन्यांनी मोनोपोली क्रिएट केली आहे आणि त्या मोनोपोलीच्या माध्यमातूनच ते संपूर्ण सिस्टीमला वेठीस धरतायत आणि ब्लॅकमेल करतायत. आणि हे या ब्लॅकमेलिंगमुळेच दहा वर्ष यांचं बेकायदा वर्तन आत्तापर्यंत सर्वांनीच खपवून घेतलं. पण आता आमची लोकं जर का जीव देत असतील, आत्महत्या करत असतील आणि संसार उद्ध्वस्त होत असतील तर आता आम्हीच सगळा विचार का करायचा? नागरिक पण जेव्हा मी ओनली मीटर मोहीम राबवतो तर नागरिक म्हणतात की आम्हाला मीटरच्या दर द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. आता कॅबमध्ये बसणारा, एसीत बसणारा जो जो व्यक्ती असतो, ग्राहक असतो, त्यासाठी शंभर दीडशे रुपये फार मोठी गोष्ट नसते, तो द्यायला तयार असतो. फक्त तो म्हणलं तो म्हणतो की आम्हाला त्या ॲपवरती रेट दिसलं तर आम्ही तयार आहोत, कारण की आम्हाला पुढं बिल कंपनीला रेस करायचं आहे. आम्ही शंभर का तुम्हाला पाचशे, कारण की आम्हाला पुढं बिल रेस करायचं आहे. तर ग्राहकांना पण हे मान्य आहे. पण या कंपन्यांचं जे एकमेकांशी कॉम्पिटिशन आहे, ओला, उबेर, रॅपिडो, ओलाने दहा केलं की उबेर नऊ करणार, मग रॅपिडो आठ करणार, या माध्यमातून गरिबांची पिळवणूक होते.
खरं तर हे कधीपासून व्हायला लागलं? सुरुवातीपासूनच अशी स परिस्थिती पाहायला मिळते का? आणि तुमची जी संघटना आहे, खरं तर तुमच्यासोबत जे जोडले गेलेले आहेत रिक्षा चालक असतील, ग्राहक आहेत, साधारण तो आकडा किती आहे? आणि असं जर तुम्ही आंदोलन सुरू ठेवलं तर सर्वात मोठा जो फटका आहे तो ग्राहकांना आणि ज्यांचं हातावर पोट आहे या सर्व रिक्षा चालक कॅबवाल्यांना बसणार आहे. या संदर्भात तुम्ही काही विचार केला आहे का?
मेस्मा अंतर्गत आम्ही येत नाही, आम्ही इसेन्शियल सर्व्हिस अंतर्गत येत नाही. त्यामुळं आम्हाला उत्स्फूर्तपणे आमच्या आमच्या सेवा बंद करण्याचा अधिकार आहे, तो संवैधानिक अधिकार आहे. आम्ही शासनाच्या मागण्या लवकरात लवकर मान्य व्हाव्यात म्हणून सगळ्या परीने प्रयत्न करतो आहे, सर्व अधिकाऱ्यांना अप्रोच करतो आहे. पण आता एवढं कळलं की जर का वाहन चालून पण तुम्ही लॉसमध्ये असाल तर वाहन न चालवता लॉसमध्ये राह राहायला काय वाईट आहे. म्हणजे तेवढेच कष्ट करायचे आणि तेवढाच लॉस होणार आहे, तर कष्ट न करता लॉस बेअर करण्याला काय हरकत आहे. म्हणून हा आम्ही बंद तर किती किती पण दिवस चालवू शकतो. आता निर्णय सरकारने घ्यायचा आहे की इलिगल कंपन्यांची गुंडागर्दी चालवून द्यायची का थांबवायचं.
नक्कीच काही रिक्षा चालक, कॅब ड्रायव्हर देखील आपल्यासोबत आहेत. दादा, जसं की सरांनी सांगितलं, याचा काही आपण अल्टिमेटम नाही दिलेला किंवा हे किती दिवस चालेल हे तुम्हाला माहिती नाही, परंतु तुम्ही जर पाहिलं तर आपण या महागाईच्या काळामध्ये घर चालवत असताना तुमचं जे इन्कम आहे ते डेली बेसिसवरती असतं, परंतु अशा परिस्थितीत आता तुम्ही बंद ठेवताय तर कसा एकूणच परिणाम होतोय? घर चालवणं किती अवघड होतं?
आज आपल्या पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या भागातून मुलं आलेली आहेत आणि त्यांना रोजगार मिळत नाही आहे. ती गावावरून आल्यामुळं कोण शेती विकून आलेलं आहे, कोणी म्हणजे नाही का सोनं नाणं गहाण ठेवून गाडी घेतले. गाडी घेतल्यानंतर ओला उबरच्या कचाट्यात सापडतो आहे. नऊ लाखाची गाडी घेणं आणि ती परत रोडवरती उतरवणं आणि त्याच्यातून शंभर रुपयाच्या वगैरे ट्रिप मारणं, दहा रुपये किलोमीटर ते कुठंतरी, आणि त्याच्यावरती परत गव्हर्नमेंटचा टॅक्स असतो. या सगळा विचार केल्यानंतर हे ड्रायव्हरचं हे जे कुठं सांगडं असतं ते जुळून येत नाही. त्याच्यातून ड्रायव्हर हा भरडला जातो. भरडला जातो म्हणजे इन्शुरन्स असतो, टॅक्स असतो, अजून घर खर्च असतो त्याला. म्हणजे ह्या सगळ्याचा विचार करताना प्रत्येक ड्रायव्हरला हा लॉसच आहे.
मग आता तुमची काय नेमकी परिस्थिती, घरात कसं तुम्ही मॅनेज करताय?
आणि दुसरी गोष्ट, आमची परिस्थिती अशी आहे, फक्त दोन वेळचं खातोय आम्ही आणि जगतोय, एवढीच आमची परिस्थिती आहे. गाडीचा आमचा इन्शुरन्स कधी क्लिअर नसतो, कधी आमचे टॅक्सेस पे नसतात केलेले आहे. त्यामुळं हे कंपन्या आमच्यावरती जबरदस्ती कधी कधी आम्हाला दहा रुपये नऊ रुपये किलोमीटरनी सुद्धा गाडी चालवावं लागते, कारण आमच्यावरती ते तसे इंस्ट्रक्शन असतात कंपन्यांचे की नाही तुम्ही चालवायलाच पाहिजे. म्हणजे असं कधी कधी आम्ही ऑफ ड्युटी पण जातो, कारण आम्हाला परवडत नाही म्हणून क्षणी. दुसरी गोष्ट अशी की आमचं घर चालत नाही आहे म्हणून आमच्या घरात कटकटी पण होतात. म्हणजे नाही का, सांगायचा मुद्दा असा की आपण घर चालवायसाठी कमीत कमी मिनिमम माणसाला पंचवीस ते तीस हजार रुपये तरी घरी गेले पाहिजेत. त्या माध्यमातून घर, त्याच्यावरती परत गाडीचा खर्च, या सगळ्यातून सगळ्यांची पिळवणूक व्हायला लागलेली आहे. आणि त्या ह्या सगळ्या कटकटींना वैतागून रोडवरती आता कॅबवाले, रिक्षावाले हे उतरायला लाग उतरायला सुरुवातच झालेली आहे आमची. आ किती परत सहन करायचं ओला उबरच्या आम आम आमच्यावरती जे बर्डन आहे ते, म्हणजे त्या ओला उबर कंपन्या ह्या आम्हाला अक्षरशः लुटतायत.
ची जर परिस्थिती पाहिली तर पुण्यातील अ, किती तुम्ही रिक्षा चालक, कॅब ड्रायव्हर आता एकत्र आलेले आहात?
पुण्यातून मॅडम असं सांगायचं म्हणलं तरी कमीत कमी पन्नास हजार लोक आहेत, कॅब चालक आणि रिक्षा चालक सगळे मिळून एकत्र आलेलो आहोत. आणि हे बंदचे हाक जे आहे, जोपर्यंत आमचा जे मागणी आहे तो पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही काय मागं हटणार नाही. असं बी कर्ज आहे, तसं बी कर्ज आहे, कर्ज काढून खाऊ पण मागं हटणार.
तरी आता तुम्ही किती वेळ देणार? कारण निर्णय होईल तेव्हा होईल, परंतु आता तुमच्यासमोर जे अ, घ- घर कसं चालवणं हा जो मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे, त्याच्यावर उपाय काय?
आत्ता सध्याही रिक्षा चालवून कर्जच काढतोय मॅडम, इथून पुढे तेच होईल, दुसरं काय होणार.
काय वाटतं, मिळेल न्याय?
जोपर्यंत आमच्या हक्काचा रेट मिळत नाही तोपर्यंत ही स्ट्राईक चालूच राहणार. डॉक्टर केशव सरांच्या मार्गदर्शनाखाली भक्त रिक्षावाला संघटना, I G F या दोन्ही आमच्या आणि पुण्यामधील जेवढ्याही संघटना आहेत तेवढ्याही संघटनेचा पाठिंबा आम्हाला आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत सर सांगत नाही, जोपर्यंत आम्हाला हक्काचा आमचा रेट मिळत नाही, ही बाईक टॅक्सी किंवा बाईक टॅक्सी जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आंदोलनाचा हा पुढे राहणारच आहे आणि पुढे चालू राहील.